सोना, इकडे ये. हाय कर. ए, नमस्कार करा, नमस्कार करा, नमस्कार.
Hi guys, welcome to my new vlog. तर गेल्या महिन्यात माझ्या दादाच्या घराची नवीन घराची वास्तुशांती आणि गणेशपूजन होतं. तर हा व्लॉग वास्तुशांतीच्या दिवशीचा आहे. सो आदल्या दिवशी मी वस्तीला होती आणि परत मी घरी जाऊन परत रेडी होऊन आता मी वास्तुशांतीला चालली आहे. सो त्या दिवशींचा हा व्लॉग आहे. सो तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आणि बाहेरून तुम्हाला मी एकदा घर दाखवते. तर तुम्ही बघू शकता गाईज, किती मस्त एक्सटेरियर आहे. प्लॅनिंग खूप मस्त आहे घराची. तर संध्याकाळचा टाईम आहे. एकीकडे पाहुणे वगैरे जेवायला बसले आहेत आणि एकीकडे आता भजन सुरू आहे महिलांचं.
येत. काय? अच्छा, भारी फोटो आले. कोणता फोन आहे? फोन कोणता आहे?
आणि ही आहे माझी बिलवड ताई, माझ्या काकाची मुलगी.
काय कर? सोना, इकडे ये. हाय कर.
इकडे बघ बुबू, इकडे बघ बुबू, इकडे बघ. अख्ख्या ब्लॉग मध्ये तू दिसतस.
मारतो दोघींना. बाबले, तू तिकडून ये, मी इकडे येतो, मिठ्या मारतो अशा.
अरे चल पूजा, इकडे या एका.
अगं आमची
मला एक ना मस्त व्हिडिओ घ्यायची घराची.
आणि आता मी तुम्हाला आतून घर दाखवते. तर हा आहे घराचा एंट्रन्स. असं आत शिरल्यावर तुम्ही बघू शकता की असा जिना दोन्ही बाजूना जातो, दोन्ही बेडरूमकडे जिना जातो. आणि तुम्ही POP ceiling वगैरे बघू शकता, किती मस्त आहे गाईज. आणि तुम्ही बघू शकता guys, this home literal looks like a heaven, so beautiful literally.
त्याचे नाव लंबोदर, त्याचे नाव लंबोदर, त्याचे नाव लंबोदर, करूया प्रथम नमन, करूया प्रथम नमन.
Bye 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 bye. ए बाई बुब्बा.